आरती झाल्यावरती परत स्टॉल चालू होईल.
चला कार्यकर्ते,
जुनी पोस्ट गल्ली येथे सालाबादप्रमाणे शिवरत्र मंडळ यांच्या वतीने आज गणपती बसले दहा दिवस रोज आमचे छोटे छोटे खाणी कार्यक्रम आम्ही केले. तर आज सगळ्या महिलांनी महिलांनी त्यांच्या ह हस्तकलेने, चांगल्या कोरड्याने, चांगल्या याच्याने एक सुगंध असे पदार्थ बनवले, याला आनंद मेळाचा आम्ही स्वरूप दिलेलं आहे. तरी सगळ्यांनी महिलांनी इथे आल्यात आणि त्यांनी उत्कृष्ट प्रतिसाद आम्हाला दिला. मंडळाचे अध्यक्ष मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार वगैरे यांनी सर्वांनी मदत केली आणि सगळं अतिशय सुंदर हे दिलं. आणि त्या योगाने श्री पत्रकार साहेब राजेंद्र खडसे, किरण कोलते यांनी आम्हाला आम्हाला सहकार्य करून त्यांनी वेळात वेळ काढून आमच्या या कार्यक्रमाला भेटी दिल्या. त्यांचा आम्ही शब्दसुमनाने आम्ही स्वागत करतो.
चला चालत फिरत राहा.
जय महाराष्ट्र.
कारबेने एकाच ठिकाणी उभे राहू नका,
हा.
गर्दी करू नका कार्यकर्ते.
आमच्या शिवरथ मित्रमंडळातर्फे एक छोटासा कार्यक्रम, आनंद मेळावाचा मोठा कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता. तरी आमच्या वाड्यातल्या सर्व महिलांनी खूप मोठ्या प्रमाणात तिच- तिथं प्रोत्साहन दिलेलं आहे व त्यांच्याकडून खूप मोठ्या प्रमाणात कार्यक्रमाला प्रोत्साहन आणि मंडळातल्या कार्यकर्त्यांनी सहभाग घेतलेला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
चला कार्यकर्ते, चला पत्र पत्रकार आलेले आहे खडसे भाऊ, ते आपले.